आमदार विजयकुमार देशमुख यांच्या तेज गृहनिर्माण संस्थेच्या प्रकल्पाला पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी भेट दिली.
आमदार विजयकुमार देशमुख यांनी घरापासून उपेक्षित, वंचित आणि असंघटित कामगार वर्गांकरता दहिटणे परिसरामध्ये अटल तेज गृहनिर्माण प्रकल्प उभा केला आहे. पहिल्या टप्प्यातील हजार घरं पूर्ण झाली असून लवकरच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नोंदणीकृत कामगार लाभार्थ्यांना या घरांची चावी सुपूर्द करण्यात येणार आहे. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दौऱ्यापूर्वी पालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, नगर अभियंता सारिका अकुलवार आदींसह पालिकेच्या विविध विभागांच्या प्रमुख अधिकाऱ्यांनी या गृहप्रकल्पातील पाणी वितरण पद्धत, ड्रेनेज लाईन, स्ट्रीट लाईट, बागेकरता आरक्षित ठेवण्यात आलेली जागा, नियोजित अंतर्गत रस्ते आदींचं नियोजन पाहून पालिका आयुक्तांनी समाधान व्यक्त केलं. दरम्यान पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दहिटणे येथील अटल तेज गृहनिर्माण प्रकल्प इथं आगमन होताच डॉक्टर किरण देशमुख, गृहनिर्माण प्रकल्पाचे अध्यक्ष ए एस बिराजदार आदींनी पालिका अधिकाऱ्यांच्या पथकाचं स्वागत केलं. त्यानंतर मान्यवरांच्या उपस्थितीत गृहनिर्माण प्रकल्पाच्या परिसरात वृक्षारोपण करून प्रकल्पाच्या पाहणीला सुरुवात करण्यात आली.
दहिटणे गावामधील राष्ट्रतेज अटल आवास योजनेच्या संदर्भातलं जे या ठिकाणी घरकुलाचा जो प्रोजेक्ट आहे त्या ठिकाणी भेट दिली. तर म्हाडाच्या मार्फत सुरू असलेला हा प्रोजेक्ट जो आहे याच्यामध्ये जवळजवळ हजार ते पंधरा दीड हजार लोकांना लाभार्थ्यांना या ठिकाणी जो तीनशे स्क्वेअर फुटाचं घरकुल आहे आणि अतिशय चांगल्या क्वालिटीचं हे घरकुल आहे. आणि विशेषतः याच्यामध्ये त्यांनी जी टेक्नॉलॉजी वापरलेली आहे की ज्याच्यामध्ये त्याला ॲल्युमिनियम शटरिंग किंवा मायलॉन टेक्नॉलॉजी म्हणतात, तर ही पहिल्यांदाच मी पाहिली, कारण ही टेक्नॉलॉजी मी मोठ्या शहरामध्ये ऐकली होती, साधारणतः पुणे मुंबईमध्ये हे वापरली जाते, ज्यामध्ये विटा किंवा इतर याचं आपलं बांधकाम कमी लागतं आणि क्वालिटीसुद्धा चांगल्या पद्धतीने होते.